नवापूर गुजरात राज्यातील बसमधून गुटखा स्थानिक गुन्हे अन्वेषण विभागाने पकडला. गुटखा तस्करीसाठी गुजरात राज्याच्या बसेसचा केला जातोय वापर. बस चालक व वाहक गुन्ह्यात सामील असण्याची शक्यता. नवापूर शहर महाराष्ट्र गुजरात राज्यात असल्याने मोठ्या प्रमाणात गुजरात राज्यातून महाराष्ट्र राज्यात गुटख्याची तस्करी केली जाते. याची गुप्त माहिती नंदुरबार पोलिसांना मिळाल्यानंतर अवैध गुटखा तस्करी पोलिसांनी पकडले आहे. या कारवाईमध्ये एका आरोपीला अटक केली असून चार लाख एक्केचाळीस हजारांचा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय. दिनांक पाच फेब्रुवारी रोजी गुजरात राज्याची बस क्रमांक जी जे अठरा झेड टी शून्य सात शून्य नऊ गोदरा शिर्डी बसमध्ये अवैधरित्या गुटख्याची वाहतूक होत असल्याची गुप्त माहिती गुन्हे शाखेला मिळाली. त्या अनुषंगाने स्थानिक गुन्हे शाखेच्या अधिकाऱ्यांनी नवापूर चेकपोस्ट जवळ दिनांक पाच फेब्रुवारी रोजी रात्री तीन वाजेच्या सुमारास बस उभी करत तपासणी केली असता बसच्या लगेज डिक्कीमध्ये चार लक्ष एक्केचाळीस हजार रुपयांचा विमल गुटखा मिळून आलाय. लागलीच सदर बस नवापूर पोलीस स्टेशनला आणत अन्न व औषध प्रशासनाच्या अधिकाऱ्यांना बोलावून अवैध गुटखा तस्करी विरोधात कारवाई करीत आरोपी रज्जाक अजीज लखनी राहणार नवापूर याला ताब्यात घेतले असून नवापूर पोलीस ठाणे येथे गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सदर कार्यवाही पोलीस अधीक्षक श्रावण दत्त व अप्पर पोलीस अशित कांबळे यांच्या मार्गदर्शनाखाली तसेच स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक हेमंत पाटील यांच्या नेतृत्वात करण्यात आली. या कार्यवाहीत स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस हवालदार महेंद्र नगराळे, जितेंद्र तांबोळी, जितेंद्र तोरवणे, अन्न सुरक्षा अधिकारी आ बा पवार यांनी केले आहे. पुढील तपास नवापूर पोलीस करीत आहेत. Bureau report, Navapur Express News, Navapur.